सगळ्यांनी माईक वगैरे चालू करा आणि एक एक जण बोला, एका वेळी एक जण, आणि एक जण बोलत असताना इतरांनी आपले माईक आणि व्हिडिओ बंद. दहा मिनिटं आहेत. बोला काळे साहेब, बोला.
हे आज आवाज बराच फ्लक्च्युएट होत होता सारखा.
हा बोला. असं आहे का ती सिस्टीम अजून?
हे ऐकायला येत होतं, पण आवाजाचं फ्लक्च्युएशन बरंच होतं.
हा हा बरं बरं, त्यामुळे
म्हणजे व्हॉल्यूम एकदम कमी, परत जास्ती, परत कमी, परत जास्ती, असे हे मध्ये बरोबर इम्पॉर्टंट ह्याच्या वेळेला आवाज
अच्छा, बरं बरं,
व्हॉल्यूम एकदम कमी व्हायचा. हे जे व्हेरिएशन जे व्हॉल्यूम मध्ये होतं त्याच्यामुळे काही समजलं नाही.
नाही त्याचा हा
त्याच्यामुळे काही समजलं नाही.
बर बर, आपल्याकडे रेकॉर्ड झालं का?
नाही, रेकॉर्डिंग होईल, रेकॉर्डिंग मध्ये ऐकतो मी आवाज कसा येतोय ते.
हा तिथे आहे का? थोडासा एको आहे बरं, एको ते ही जी नवीन ठिकाणी आलो ना त्या ठिकाणी वस्तू कमी आहे.
एको आहे थोडा, एको आहे थोडा, पण आवाजाचं फ्लक्च्युएशन पण आहे बरोच.
एको हा ते त्याची मीमांसा
म्हणजे मध्ये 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 एक एक सेकंद, <clears throat> एक एक सेकंद व्हिडिओ
हा त्याचा अनालिसिस करू आपण.
आणि ऑडिओ दोन्ही बंद होत होते.
आता ह्या या ह्या आठवड्यामध्ये थोडी ते साऊंडची लोक येणार आहेत, साऊंड इंजिनियर्स वगैरे, तर त्यांना विचारू, कारण हे करा या रूमचं सगळी प्रोसेस करायची.
एक एक सेकंद मध्ये. हा. हा. या. नाही, तेच म्हटलंय, नवीन जागेमध्ये नवीन सेटअप मध्ये जेव्हा पहिल्यांदा होईल होतं त्यावेळेला काही ना काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम्स येतातच.
हो हा येणार. पण मी
हा, मग ते एक एक करून सॉर्ट आउट होणं गरजेचं आहे, दुसरं काही नाही म्हणून.
हो पण आता मी एक काम करतो, मी आता मी जे बोललो आहे ना त्याचे जे नोट्स आहेत की तर ते नोट्स मी ह्यांना स्कॅन करायला सांगतो आणि त्या ते नोट्स तुमच्या ह्याच्यावर या ग्रुपवर टाकायला सांगतो.
हा. हा. ओके. हा.
म्हणजे मी
नाही, आणि तुमचा व्हॉइस रेकॉर्डर लावलेला दिसतोय.
हा
तुमचा व्हॉइस रेकॉर्डर लावलेला आहे ना?
नाही नाही व्हॉइस रेकॉर्डरही खराब झालाय एमपी थ्रीचा जो व्हॉइस.
हो हो. हा. <chuckles>
पण एनिवे मी एक काम करू शकतो की आता माझ्याकडे
ते इन्व्हेस्टिगेट करून ते करेक्ट करणं जरुरी आहे.
हो हो
तुमच्या कानावर घालून ठेवलं एवढ्या करता की तुमच्या ते म्हणजे क- त्याच्या त्याला appropriate action you will take definitely.
बरोबर आहे.
माहितीच जर पडलं नाही तर होणं शक्य नाहीये.
नाही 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 पण आता मी त्या म्हणजे कसं रेकॉर्डिंग आहे तेही पाहतो आणि एक काम करतो की आता मी जे काही बोललो ना ते वर्ड टू वर्ड ते सगळे नोट्स आहेत पूर्ण, आणि ते नोट्स स्कॅन करून मी हस्तलिखित का असेना, म्हणजे त्याला डीटीपी करण्याचं मी काही हे करत, हस्तलिखित जरी असले तरी ते स्कॅन करून मी ग्रुपवर टाकतो, म्हणजे मग ज्याला पाहिजे
हा. हा. चालेल ना, चालेल चालेल, स्कॅन करून ते ग्रुप.
म्हणजे तुम्हाला मिळेल ते. म्हणजे आज मी जे काय बोललो ना ते सर्व तुम्हाला मिळेल.
हा.
हा हस्तलिखित
येस.
नाही, रेकॉर्डिंग व्यवस्थित आलं तरी आज संध्याकाळी मी ते रेकॉर्डिंग पण ऐकतो व्यवस्थित.
नाही, ते करून चालेल चालेल.
रेकॉर्डिंग जर व्यवस्थित
हो चालेल.
असेल तर तसं तुम्हाला मी रिपोर्ट करतो.
हो
रेकॉर्डिंग मध्ये सुद्धा जर असं फ्लक्च्युएशन असेल आवाजाचं तर हे करता येईल, म्हणजे तसं सांगतो मी तुम्हाला.
चालेल. हो ठीक आहे.
चला.
हम्म, आई बोलतीये, आई.
चला. हा बोला. हो बोला.
आई बोलते, आई बोलते.
हा हो हो बोला.
हां. हां, आपल्या हां, आपल्या ह्याच्यामध्ये एवढाच अ, आशय होता की शरीरा शरीराचं नियंत्रण कोण करतं आणि शरीर क- कशाने चालतं याच्यावरच सगळं अ, भार होता.
हा बोल. हा ऐकलं. हा हो बरोबर. पूर्ण बरोबर आहे.
हां, हा अ, हं, भागवतामध्ये हा विषय आहे.
शरीर आहेच आहे. शरीराचं नियंत्रण करणारा परमेश्वर कुठे कुठे आहे, म्हणजे शरीरात सुद्धा तो कुठे कुठे आहे.
हां. हां.
तर ज्या ज्या ठिकाणी अशुद्ध गोष्टीचा त्याग होतो आणि शुद्ध गोष्टी त्याच्यामध्ये शरीरामध्ये राहतात.
हो, कुठे-कुठे आहे. हां.
म्हणून मी वेगवेगळ्या शरीराचे जे अवयव आहेत, जसं हृदय आहे, मेंदू आहे, त्यानंतर फुफ्फुस आहे, मूत्रपिंड आहे, याच्यामध्ये शरीरातल्या अशुद्ध गोष्टी ह्या बाहेर जातात आणि शुद्ध गोष्टीमध्ये येतात.
हं.
त्याचं नियंत्रण करणारा जो आहे तो नियंता जो आहे तो नियंता परमात्मा असं त्या ठिकाणी सांगितलं.
हां, हां, हा विषय हां, छान विषय आहे.
म्हणून परमेश्वराचं हो अति
हां, दुस
छान आहे. म्हणजे तो आलाय भागवतात आलाय, नंतर भगवद्गीतेत आलेला आहे.
हा. हो, ठीक आहे.
आणि त्याचे रिटर्न नोट्स मी यावर स्कॅन करून पाठवेल, तर ते विनय तू बघून घे काय ग्रुपवर तो रिटर्न नोट्स, आणि मग ते जमलं तर प्रिंटआउट करून आपल्याला दाखव, म्हणजे ती वाचू शकेल.
हो हो. हो.
हा ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ओके.
हो हो, चालेल, ओके.
बोला बोला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला बोला.
हा, आज आजच्या प्रवचनात हे लक्षात आलं आणि धारणा पक्की झाली की शरीरात प्रत्यक्ष परमेश्वरच कार्य करतोय, त्याचं नियंत्रण आहे.
हा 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 अगदी बरोबर
काही समजलं नाही तरी हरकत नाही, पण ही धारणा पक्की झाली आहे.
बरोबर बरोबर. आणि आजच्या प्रवचनाचे डिटेल नोट्स तुम्हाला बरं काय ते तुम्हाला ग्रुपवर टाकतील, तर ते तुम्ही घेऊ शकता, वाचू शकता किंवा प्रिंटआउट घेऊ शकता.
हो हो. हो.
ही पद्धत मी आता पुढच्या वेळेस करेन मी, म्हणजे जरी एखादा शब्द काही कळाला नाही तरी ते सर्व काही ते तुम्हाला हस्तलिखित मिळेल, हस्तलिखित मिळेल बरं काय, ते तुम्ही वाचू शकता, वाचू शकता.
हो हो.
हा ठीक आहे.
श्री स्वामी.
काका मनापासून नमस्कार.
हो आशीर्वाद आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
गौरी बोलते.
हो हो आलं लक्षात. हा, बोल बोल.
हो हो हो.
ऐकलं का प्रवचन?
अ, काका थोडी उपासना उशिरा संपन्न झाली ना, तर आज थोडं मिस झालं.
ऐकलं का? बरं बरं, काही हरकत नाही.
संध्या हो, हो.
मी मी माझा हस्तलिखित टाकणार आहे ग्रुपवर.
हो, हो.
हे जे काही आता प्रवचन केलं तर ते तुम्हाला मिळेल. हा, तर त्यामुळे ते तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता.
बरं.
हा, ठीक आहे.
हो काका, हो हो.
आशीर्वाद स्वामी.
काका थोडी वेगळी अ, जिज्ञासा होती.
हा हा
अ, थोडी वेगळी. हा, गायत्री आणि सावित्री ह्या देवता अभिन्न आहेत की आहेत का, किंवा त्यांचा परस्पर संबंध काय आहे?
हा नाही, परस्पर संबंध आहे ना. सावित्री आणि गायत्री जे आहे, सावित्रीच्या माध्यमातून गायत्री उपासना आहे. सावित्री म्हणजेच सविता देवी. सविता देवी जी आहे ती म्हणजे सूर्यदेवता. तर सूर्यदेवतेचा सूर्यदेवतेची उपासना जी करायची असते तर ती उपासना गायत्रीच्या मंत्राने करायची.
सूर्यदेव.
म्हणजे उपासना ही गायत्रीच्या माध्यमातून आहे. आणि कोणाची उपासना आहे तर ती सावित्री.
सावित्रीची.
आलं लक्षात?
हो काका, हो हो. मनापासून नमस्कार.
आशीर्वाद.
खूप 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 निश्चिंत वाटतंय काका तुमच्याशी बोलल्यानंतर अगदी.
महाराजांची कृपा आहे.
हो हो. आई बाबांचा.
अखंड राहणार आहे निश्चित. हो, आशीर्वाद आहे, आशीर्वाद. स्वामी कृपा, स्वामी स्वामी कृपा.
मन.
या बोला पुढे. हा बोला उर्मिला, उर्मिला बोल. आशीर्वाद आहे, कृपा आहे महाराजांची. ऐकलं का पूर्ण? ऐकलं? आवाज, तुझा आवाज येत नाही, म्यूट आहे वाटत. म्यूट आहे, स्पीकर म्यूटला आहे, स्पीकर चालू कर. हा बोल.
ऐकलं, ऐकलं आणि हं, हां आणि खूपच निश्चिंत वाटते.
ऐकलं ना? हा हो ना, तेच तेच म्हणजे तेच हवं आहे, तोच परिणाम पाहिजे.
खूप चांगलं वाटतंय. हां, हो.
आणि शेवटी तिथे ब्रह्मतत्व कसं प्राप्त करायचं आणि प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला अनुभव काय येतो, तर त्या अनुभवाचं जे वर्णन आहे त्याच्यामध्ये निश्चिंत वाटणं, कुठल्याही प्रकारची चिंता, कुठल्याही स्पर्श न करणं, निर्भय होणं माणसाने, आणि मनामध्ये शांतता आणि आनंद होणं.
हो, हो. हो. हो.
शेवटी मनामध्ये शांतता आणि आनंद त्या परमेश्वराच्या अस्तित्वामुळेच मिळतो आणि ते परमेश्वराचं अस्तित्व आपल्याला त्या शांततेत आणि आनंदातूनच मिळू शकतो.
हो. हं.
तर ते तुला मिळतंय, त्यामुळे ती परमेश्वराची प्राप्ती तुला झालेली आहे. आशीर्वाद आहे. स्वामी कृपा, स्वामी कृपा, श्री स्वामी समर्थ.
हो, हो. श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे, छान. पुढे बोल. डॉक्टर सोळंके, डॉक्टर सोळंके. हा बोला डॉक्टर सोळंके.
नमस्कार मॅडम.
नमस्कार. नमस्कार.
हो, खूपच छान. आम्हाला म्हणजे शरीरशास्त्राच्या दृष्टीने मुळापासून काय प्रत्येक संस्थेत हृदय कसं.
हा अगदी, आणि म्हणजे अगदी खरं आहे.
आणि हे जे प्रजनन श- अ, याचं म्हणतो आपण संस्थेमध्ये, त्यात पण असंच हृदयाचा भाग म्हणजे आणि त्याच्यातून पण उत्सर्जन.
त्यामुळे हा हा हो आहे ना, आहे ना. ते सुद्धा म्हणजे त्यांनी काही उदाहरणं दिले, पण शरीरामध्ये बहुतांशी जे अवयव आहेत तर त्या अवयवामध्ये अशुद्धाचा त्याग आणि शुद्धाची स्वीकृती अशा प्रकारचं त्याच्यामध्ये ही जी प्रक्रिया आहे तर ती त्या प्रक्रियेचं जे नियंत्रण करणार जो नियंता आहे तो परमात्मा आहे.
प्रत्यक्ष. हं, हं. हं.
तर त्या परमेश्वराचं स्थान त्यांनी दिलंय की तो नियंत्रण करणार आहे. आणि कशाचं नियंत्रण करतो शरीरामध्ये, तर अशुद्ध गोष्टीचा त्याग, टॉक्सिक गोष्टींचा पूर्ण त्याग करायचा आणि ज्या उपयुक्त गोष्टी आहेत त्या उपयुक्त गोष्टी शरीरामध्ये त्या सर्क्युलेशन मध्ये ठेवायच्या, त्याही कार्यरत ठेवायच्या.
हं.
स्टॅग्नन्सी नाहीये कुठे शरीरात, कुठेही स्टॅग्नन्सी नाहीये, तर ती कन्झम्पशन आहे आणि त्या शुद्ध गोष्टींचा तिथे वापर आहे.
हं, हं. हं, हं.
त्या शुद्ध गोष्टीचा संबंध मनाशी आहे, बुद्धीशी आहे, चित्ताशी आहे. म्हणजे त्या पंचमहाभौतिक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आणि आध्यात्मिक गोष्टी यांचा परस्परांचा संबंध कसा आहे तो सांगितला.
हं. हो, हो.
म्हणजे आपलं जे शरीर आहे ना ते आध्यात्मिक गोष्टीचे आणि पंचमहाभौतिक गोष्टीचे या दोन्हीचा एक परस्परांमध्ये समन्वय असणारी गोष्ट आहे. म्हणजे आता तुम्ही मेडिकल सायन्समध्ये जेव्हा तुम्ही काही रिसर्च किंवा तुम्ही याच्यावर जेव्हा काही अध्ययन लिखाण कराल त्यावेळेस त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की ही फक्त आधिभौतिक गोष्ट नाहीये, तर ती आध्यात्मिक गोष्ट आहे.
हं, हं.
आणि आध्यात्मिक गोष्ट म्हणजे जी सूक्ष्म पातळीवर आहे, म्हणजे जी आपल्याशी मन, बुद्धी, चित्त हे अध्यात्माचा विषय आहे.
हं, हं.
आणि जे अग्नी, वरुण किंवा जल हे पंचमहाभूत हा जो आहे हा पंचमहाभूताचा विषय आहे. तर दोघांचा परस्पराशी संबंध आहे. म्हणजे तुम्ही कोणतंही आध्यात्मिक तत्व घेतलं आणि कोणतेही आधी आणि त्याच्याशी रिलेट केलं तर तुम्हाला एक अधिभौतिक तत्व आणि एक आध्यात्मिक तत्व आहे, त्या दोघांचंही तुम्हाला आकलन झालं तर तुम्ही त्या परस्परांना पूरक करू शकता.
हं, हं.
आणि हे मेडिकल सायन्समध्ये हे महत्वाचं आहे.
हो, हो.
म्हणजे जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट देता तेव्हा तुम्ही नकळतपणे म्हणता की जास्त विचार करू नका, म्हणजे तुम्ही आध्यात्मिक गोष्ट सांगितली आणि परिणाम म्हणजे काय सांगितला की तुमचं ब्लड प्रेशर नॉर्मल व्हायला मदत होईल, ही आधिभौतिक गोष्ट सांगितली.
हो. हो. हं. हो.
म्हणजे तिथे असणारे जे काय आधिभौतिक गोष्ट आहे त्याच्यातली इम्बॅलन्स जे काय होतं ते ज्याला आपण डिसऑर्डर म्हणतो, तर ती डिसऑर्डर ऑर्डरमध्ये आणण्याकरता आध्यात्मिक तत्वाचा उपयोग करावा लागतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
जो मेडिकल सायन्समध्ये रिकमेंडेशन करणं महत्वाचं.
हो.
की असं तुम्ही वन टू वन रिलेट जर केलं ना की एक डिसऑर्डर आहे आणि त्या एक डिसऑर्डर मध्ये काय एक अधिभौतिक गोष्ट डिसऑर्डर मध्ये आलेली आहे, त्याला रिलेटेड रिलेशन मध्ये असणारे दुसरी आध्यात्मिक तत्व जर पाहिलं तर ते जर योग्य केलं तर हे योग्य होईल.
हं, हं. हो. हं. हं, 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 हं.
तर हे असं समजून होणं आवश्यक.
हो, खूपच सुंदर.
खूप आनंद आहे.
आणि याच्यात मेंदू म्हणजे असे वाईट विचार आले बाहेरचे काही तर मेंदू पण तेच काम कार्य करेल.
हा हो हो ना, मेंदू मेंदू तोच करतो. मेंदूला हृदय म्हटलेलं आहे. हृदय हा जो शब्द आहे ना, हार्ट हा हृदयाचा एक उदाहरण आहे.
हो.
हं, हं.
हार्ट जो आहे ना, हार्ट हा हृदय आहे, परंतु केवळ हार्टच हृदय असं नाही, तर मेंदूही हृदय आहे.
उदाहरण. हं. हं, हं, हं.
म्हणजे तुमची जी काही श्वसन क्रिया आहे फुफ्फुस, तर फुफ्फुसामध्ये शुद्ध हवा घेणे आणि अशुद्ध हवा टाकणे, तर हे सुद्धा हृदयच आहे. मूत्रपिंड सुद्धा हृदयच आहे.
हं.
म्हणजे हृदयाचं जे हृदय जे शब्द वापरला तो घेणे देणे आणि नियमन करणे या तीन शब्दातला एकत्र केलं म्हणजे तो हृदय शब्द होतो.
किडनी म्हणजे. अच्छा. छान.
अ ध आणि य. ध म्हणजे घेणे, ध म्हणजे देणे, य म्हणजे यमन म्हणजे नियंत्रण. तर घेणे देणे आणि नियंत्रण करणे त्याला हृदय म्हणतात. हृदय शब्द अध्यात्मशास्त्रामध्ये फार विशाल अर्थ आहे. आणि हार्ट हा जो शब्द आहे हा फक्त त्या आपल्या फक्त जिथे रक्त शुद्ध होतं त्याला हार्ट म्हटलेलं आहे, पण तेवढं एकच हृदय नाहीये.
हं.
हृदयामध्ये मुख्य दोन हृदय आहेत, एक मेंदू आहे आणि दुसरा हार्ट आहे. या दोन्हीमध्ये रिलेशन्स परफेक्ट झाले पूर्ण शरीराचं जे आहे ते समन्वय आणि त्याचं स्वास्थ्य चांगलं राहण्याकरता मदत होते. म्हणून साधनेमध्ये हृदयापासून मेंदूपर्यंत आणि मेंदूपासून हृदयापर्यंत ती शक्ती जी येणारी जाणारी आहे त्याच्यावर प्रकाश टाकला.
हो, हो.
म्हणून तो आणि दोघांचा समन्वय सिद्ध झाला की तुम्ही जे आहे ते साम्यावस्थेमध्ये आले, ते ब्रह्मतत्वाला प्राप्ती झाली.
हो, हो, हो. हो, हो.
म्हणून या आध्यात्मिक साधनेचा संबंध ह्या तुमच्या स्वास्थ्याशी कसा रिलेट करायचा हा महत्वाचा विषय.
अच्छा. हो, हो.
आणि एकदा तुम्ही या, तुम्ही केव्हा तुम्ही ठरवता म्हणजे वन टू वन डिस्कस करू आपण.
हो, हो.
चालेल, खूप आशीर्वाद महाराज.
हो, हो, हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी. हा बोला, हा बोला, अजून बोला, हा बोला.
नमस्कार म्हटलं काका.
नमस्कार नमस्कार, बोला बोला बोला.
हा, रमाकांत चाटे, रमाकांत चाटे.
हा आशीर्वाद आहे. ऐकलं का प्रवचनाचा?
हो हो, ऐकलं.
ऐकलं आणि लेखी स्वरूपात तुम्हाला मिळतील नोट्स त्याच्यावरती, तर अभ्यास करू शकाल.
हो हो हो, चालेल चालेल.
हा निश्चित.
हो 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 हो.
खूप आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा आहे.
श्री स्वामी समर्थ.
अगदी छान, त्याला आनंद आहे. आता तुम्ही मला वाटतं पहिल्यांदा आले का आज, का आधी पण?
आम्ही ऐकत होतो पण रेकॉर्डिंग ऐकत होतो.
बरं, आता प्रत्यक्ष आहे.
हा, आज पहि आज पहिल्यांदाच ऐकतोय ते.
छान, चला, खूप आशीर्वाद आहे, स्वामी कृपा आहे.
हो हो.
ठीक आहे, आनंद आहे. बोला. हा मिनल बोल, बोला, बोल मिनल. हा काय म्हणता, ऐक ऐकलं का प्रवचन आजचं? आता ऐकलं.
समजलं आणि छान होता विषय.
आता तुम्ही सा तू साधना करणारी आहे, साधना शिकवणारी आहे, त्याच्यामुळे मी जे काय सांगितलं त्याचा कसा कसा त्याचा संबंध आहे हे तुला लक्षात आला असेलच काय.
छान.
आणि त्याच्याशिवाय हा
खूप छान, खूप छान.
आणि त्याच्याशिवाय मी आता नोट्स पाठवणार आहे, नोट्स वाचतो. हा चालेल, आशीर्वाद.
हो, हो.
ठीक आहे, ते तर टीव्ही पाहत असेल. काय चाललंय? चला आता झालं का? अजून कोणी राहिलंय काय? कोणाला बोलायचं असेल तर पटकन बोला. ठीक आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.